नमस्कार, मी दिलीप डुमरे, बीव्हीजी ॲग्रोटेक परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आज आलो इथं बस्ती सावरगाव या ठिकाणी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे. बस्तीमध्ये आज आपल्याकडं प्रगतिशील शेतकरी आहेत. गेल्या वर्षीपासून आपलं बीव्हीजीची सगळी उत्पादनं वापरली जातात. आज आपण त्यांच्या तोडून काही गोष्टी ऐकणार आहोत की त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये विठ्ठल शेठ आपण काय काय वापरले ते जरा सांगा तुम्ही एकदा.
सुरुवातीला आपण आहे ना लागवडीच्या अगोदर प्रॉमचे चार गोणी, एकरी चार बॅगा आणि दहा किलो एक कार्बन जे आरची एक दहा किलोची बॅग आणि नंतर आपण लागवड केली.
एकरी चार बॅगा, हां हां जी आरची बॅग. बरं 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 लागवड केली, खताचा डोस वगैरे झाल्यानंतर तुम्ही पाण्यातनं काय सोडलेले?
एक पाण्यातून खताचा एकदा डोस झाला पंधरा दिवसांनी, त्याच्यानंतर पाण्यातून आपण कार्बन प्लस आहे ना एकरी एक लिटर सोडले.
हां हां हां
त्याच्यामुळं आपली प मुळ्यांची संख्या एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढली का भरपूर प्रमाणात हे झालेली.
हां आपण आता आपण हे पाहू शकतो की हे आता इथलं उपटलेला हा कांदा आहे आणि याची मुळी अशा पद्धतीने
हां, एक हे एक पावणे दोन महिन्याचा फक्त कांदा प्लॉट झाला आहे हा.
पावणे दोन महिन्याचा, आता दोन महिन्यात त्याची डेव्हलपमेंट खरी सुरुवात होईल.
दोन हां सुरुवात होणार आता याची हे व्हायला. एक मुळ्यांची कार्बन प्लसमुळे एक पांढरी मुळी मुळ्यांची प संख्या भरपूर प्रमाणात वाढली.
आणि हे सोडून झाल्यानंतर मग जो स्प्रे घेतला तो स्प्रे काय वापरला काय?
हा स्प्रे आपण आहे ना सिनर्जीचा घेतला आहे, त्याच्यात बुरशीनाशक एक घेतलं आणि कीटकनाशक घेतलं.
हां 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 हां
सिनर्जी घेतल्यामुळं पात ही पूर्ण अशी कडक राहिलेली, पात अशी लूज पडलेली नाही. सिनर्जीचा हा एक मोठा आपल्याला फायदा झाला आहे. त्याच्यामुळं भरपूर प एकदम कांदा एकदम हिरवागार आणि मस्त दिसतोय कांदा एकदम.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता किंवा काय सांगू?
बाकीच्या शेतकऱ्यांना आपण एवढंच का प्रॉमची खतं तुम्ही वापरा. प्रॉमच्या खतामुळे आहे ना तुमची प्रतिकारशक्ती एक कमी जास्त प्रमाण कमी होते, त्याच्या जमिनीमधली ना हे होते.
जमिनीमधली प प्रतिकारशक्ती चांगली राहते
आणि कार्बन प्लसनी एक तुमची जमीन भुसभुशीत होऊन पांढऱ्या मुळ्यांची संख्या वगैरे भरपूर मोठ्या प्रमाणात वाढते. पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढल्यामुळे तुमच्या पिकावर कुठलाही रोग येत नाही. आणि एक सिनर्जी जर त्याच्यामध्ये घेतलं तर पूर्ण पात अशी ताजेदार एकदम कडक प्रमाणामध्ये राहते.
आणि ग्रीनरी चांगली राहते, हिरवळपणा चांगला राहतो.
हिरवापणा चांगला राहतो. एवढंच फक्त शेतकऱ्यांना सांगणे का तुम्ही प्रो कार्बन प्लस वगैरे हे सोडीत जावा.
खूप खूप धन्यवाद सर.
नमस्कार.
आत्ताशी हा पावणे दोन महिन्याचा आलेला आहे. आणि आपण जर या ठिकाणी बघितलं, मी मुद्दाम काय केलं, आम्ही त्यांनी आम्हाला आल्या आल्या सांगितलं की या ठिकाणी ते हा गेल्या वर्षीचा कांदा आहे सर. हा कांदा जर बघितला तुम्ही कुठचेही कांदे बघा पाहिजे तर तुम्ही जवळनं हे घेऊ शकता. हे गेल्या वर्षीचा कांदा आहे, म्हणजे याची किपिंग क्वालिटी कशा पद्धतीची आहे बघू शकतो आपण. ही साईज आहे, कुठचेही घ्या, जवळनं तुम्ही दाखवलं कॅरेट दाखवलं तरी लक्षात येईल. घरगुती खायला ठेवायला ठेवले म्हणून आपल्याला लक्षात येतोय, बघायला मिळतोय आता की खूप चांगल्या साईजमध्ये पण फरक पडलेला आहे.